जालन्याच्या आदित्य घुलेची आशियाई बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत चमकदार कामगिरी. बुद्धिबळ स्पर्धेत आदित्यने पटकावले ब्रॉन्झ मेडल. विजेता आदित्य घुलेचा भाजपा नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते सत्कार. जालन्याच्या आदित्य घुलेने आशियाई बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत चमकदार कामगिरी केली आहे. आशियाई बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत आदित्यने पटकावले ब्रॉन्झ मेडल मिळवत नावलौकिक मिळवला आहे. या यशाबद्दल विजेत्या आदित्यचा भाजपा नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शारीरिकदृष्ट्या सक्षम खेळाडूंसाठी झालेल्या स्पर्धेत मूळ चिंचाभर येथील आदित्य घुले याने ब्रॉन्झ पटकावून देशाचे नाव उज्ज्वल केले आहे. या यशाबद्दल रिसोड तालुक्यातील अनेक खेळाडूंनी आदित्य घुले याचे अभिनंदन केले असून ही बाब तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारी आहे. दरम्यान आदित्य घुले यांनी संपादित केलेल्या त्याच्या यशाबद्दल त्याच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.